श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra channelवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा जो विषय आहे तो एकादशी निमित्त आहे, कारण उद्या आहे पुत्रदा एकादशी आणि पुत्रदा एकादशी निमित्त आजचा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. कारण प्रत्येक तिथीचं काही ना काही महत्त्व असतं, त्यातली त्यात पुत्रदा एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. कारण या दिवशी ज्यांना संतान होत नाही, नक्कीच या दिवशी जी लोक सेवा करतात त्यांना संतान प्राप्ती होते असं म्हटलं जातं आणि लाखो करोडो लोकांनी याचा अनुभव घेतलेला आहे. म्हणून ज्यांना कोणाला संतान प्राप्ती नाही तेव्हा नक्कीच त्यांनी पुत्रदा एकादशीचं व्रत करावं. चला तर मग आता पुत्रदा एकादशीचं अजून महत्त्व काय आहे किंवा त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे आणि ज्यांना संतान झालेली आहे पण त्यांच्या सुखासाठी, त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे सगळं काही सविस्तररित्या आता आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान मिळते असे मानले जाते. त्या हिंदू कॅलेंडरनुसार महिन्याच्या दोनही पक्षात, कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील अकरावा दिवस म्हणजे एकादशी असं ओळखलं जातं. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून ओळखली जाते. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते, संतान प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी देखील मदत होते. जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदानही मिळते अशी मान्यता आहे. एकादशीच्या व्रताचे नियम दशमीच्या तिथीपासूनच लागू होतात, त्यामुळे दशमीच्या दिवशीही कांदा लसूण खाऊ नये. द्वादशीला उपवास सोडला जातो. जर एकादशीचं व्रत जर तुम्हाला करायचं असेल तर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन करायला हवे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि त्या दिवशी गंगेत स्नान करण्याला महत्त्व आहे, परंतु आता प्रत्येकाला गंगेत जाऊन स्नान करणं शक्य नाही. त्यामुळे आपण आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिसळायचं असतं आणि मग अशा पद्धतीने अंघोळ करायची असते. स्नानानंतर भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करायची असते. पंचोपचार विधीने भगवान श्री विष्णूंची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षता, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करायचा असतो. आणि त्यानंतर ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी व्रताचा संकल्प घ्यायचा असतो. त्यांची जी काही इच्छा मनोकामना असते ती त्या ठिकाणी त्यांनी बोलायची असते. अशा पद्धतीने आपण पुत्रदा एकादशीचं व्रत करू शकतो. आता पुत्रदा एकादशी निमित्त थोडक्यात तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. आता महत्त्व जाणून घेतल्यानंतर पुत्रदा एकादशीचे नियम काय आहे ते थोडक्यात आपण जाणून घेऊया.
ज्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी लसूण कांदा विरहित अन्न खावे. आता पुत्रदा एकादशीचं जर आपण व्रत करणार आहोत तर नक्कीच त्याचे दोन प्रकार पडतात. एक निर्जला व्रत असतं, म्हणजे त्या दिवशी आपण पाणीही पिऊ शकत नाही, आणि दुसरं असतं की त्यामध्ये आपल्याला फक्त फळं खायची असतात, दूध घ्यायचं असतं, पण मिठाचा तिखटाचा उपयोग करायचा नसतो. या व्यतिरिक्त एखादी व्यक्ती अशी आहे की तिला व्रत करण्याची इच्छा आहे, सेवा करण्याची इच्छा आहे, पण काही आजारांमुळे, शारीरिक व्याधींमुळे ती उपवास नाही करू शकत, तर ठीक आहे, त्या व्यक्तीने उपवास नाही केला तरीही चालेल, पण तिने मात्र जेवणामध्ये कांदा लसूण वर्ज्य करावं, कांदा लसूण तिने खाऊ नये. आता त्यानंतर या दिवशी मनाने आणि शब्दाने देखील ब्रह्मचर्य पाळायचं आहे. दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान विष्णूंचंच ध्यान करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आपल्याला सतत जपायचा आहे. आता एकादशीच्या दिवशी वैष्णव धर्माचे देखील पार पालन करावे लागते, त्यामुळे वांगी, सुपारी, मांस, दारू इत्यादी गोष्टींपासून देखील स्वतःला दूर ठेवायला हवं. आता एकादशीची छोटीशी कथा तुम्हाला सांगते, अजिबात वेळ घेणार नाही, फक्त तेवढी कथा ऐकून घ्या. पुराण काळामध्ये महिष्मती पुरी नावाचा एक शांतिप्रिय धर्मप्रिय असा एक राजा होता. मात्र त्याला स्वतःचं मूल नव्हतं. मग त्याच्या शुभचिंतकांनी एक लोमेश ऋषीला याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितलं की मागच्या जन्मी महिष्मतीपुरी राजा एक अत्याचारी निर्दयी असा राजा होता. मागच्या जन्मी याच एकादशीच्या दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ पोहोचला, तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तेथून हटकवले. त्याच्या ह्या दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता बनू शकणार नाही. त्यामुळे जर त्याला या शा शापापासून मुक्त करायचं असेल तर तुम्हाला हे व्रत करावं लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल, तरच त्यांना संतान प्राप्ती होईल. या ऋषी मुनींच्या निर्देशानुसार प्रजासह राजाने सुद्धा हे व्रत केले. त्यानंतर काही काळानंतर राणीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. तेव्हापासून एकादशीला पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते. तर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर आता ज्यांना संतान प्राप्ती करायची आहे त्यांच्यासाठी पुत्रदा एकादशीचं महत्त्व सांगितलं, परंतु ज्यांना ऑलरेडी संतान आहे, म्हणजे ज्यांना मुलं मुली आहे त्यांच्या मुलांसाठी आपण कुठला उपाय करू शकतो तो उपाय आता आपण जाणून घेऊया. तर हे बघा, प्रत्येक प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं की आपल्या मुलांचं आरोग्य हे चांगलं राहावं, त्यांनी म्हणजे शिक्षित व्हावं आणि आपण जी प्रगती केली त्यापेक्षाही दुपटी तिपटीने त्यांनी प्रगती करावी, तर नक्कीच ह्या इच्छा आपल्या पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर आपल्या मुलांवरील जी नकारात्मकता आहे ती दूर होणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि ही नकारात्मकता दूर होण्यासाठी एक छोटासा उपाय आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आता ह्या उपायासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर पाच अख्ख्या लवंग घ्यायच्या आहे. ह्या लवंग अख्ख्याच घ्यायच्या आहे, तुटलेल्या फुटलेल्या नको. पाच लवंगा घेतल्यानंतर एक भीमसेनी कापराचा तुकडा घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, पण भीमसेनी कापूर जर तुमच्याकडे नसेलच अगदी वेळेवर तर मग तुम्ही साधा कापूर घ्या, परंतु कापूर आणि लवंग ह्या दोन गोष्टी तुम्हाला आवर्जून लागणारच आहे. आता पाच लवंगा आणि कापराचा कापराचा तो तुकडा घेऊन आपल्या मुलांवरून सात वेळेस ओवाळायचा आहे. आता ओवाळताना देखील आपल्याला मनातले मनात एकच प्रार्थना करायची आहे, जशी आपण नेहमीच करतो, की माझ्या मुलांवरील वाईट बाधा दूर होऊन माझ्या मुलांच्या प्रगतीमध्ये कधीही अडथळे येऊ नये अशीच मी प्रार्थना करत आहे. अशा पद्धतीने तुमच्या तुमच्या मनाने तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांवरचं संकट दूर व्हावं यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे ह्या पाच लवंगा आणि तो कापराचा तुकडा सात वेळेस मुलांवरून ओवाळायचा आहे. आता अशा प्रकारे ओवाळ ओवाळणं म्हणजे काय तर उतरवणं. आपण जसं घड्याळाचा काटा फिरतो ना तशा पद्धतीने सात वेळेस मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत अशा पद्धतीने आपल्याला ते फिरवायचं आहे. आता हे झाल्यानंतर काय करायचं, एक छोटीशी वाटी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला ह्या लवंगा आणि तो कापराचा तुकडा टाकायचा आहे आणि हे सोबत आपल्याला प्रज्वलित करायचं आहे, म्हणजे जाळायचं आहे. एकंदरीत आपण जी काही मुलांची दृष्ट काढलेली आहे ती अशा पद्धतीने जळून राख होणार आहे असं मानलं जातं. तर नक्कीच हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा. आता हे जोपर्यंत प्रज्वलित होत आहे तोपर्यंत तुम्हाला मुलांना घेऊन त्याच ठिकाणी बसायचं आहे आणि जोपर्यंत ते प्रज्वलित होत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत प्रज्वलित होत आहे तोपर्यंत करा, किंवा जर तुमची मुलं समजदार असतील, त्यांना माळ जप करता येत असेल तर त्यांना त्यांच्याकडून कमीत कमी एक माळ जप तुम्ही करून घ्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची. किंवा अगदीच छोटं बाळ असेल तर त्याला तुम्ही मांडीवर घेऊन बसू शकतात आणि तुम तुम्ही स्वतः ती माळ जप करू शकतात. अगदीच एक माळ जप करणं शक्य होत नसेल मुलांना तर कमीत कमी त्यांना अकरा वेळेस एकवीस वेळेस का होईना पण हा मंत्र म्हणायला लावा. परंतु आईने मात्र एक माळ जप ह्या मंत्राची मुलांसाठी करायचीच आहे. आता दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तरीही तुम्ही ज्या लवंगा घेतल्या आहेत त्याच लवंगा आणि कापूर सगळ्यांवरून ओवाळला तरीही चालेल. फक्त मग एकत्र ओवाळायचं नाही, प्रत्येकावरून वेगवेगळ्या प्रकारे ओवाळायचं. वस्तू मात्र तेवढ्याच घ्यायच्या, त्याच घ्यायच्या, फक्त ओवाळताना वेगवेगळं ओवाळायचं. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करू शकतात. आता या ठिकाणी वयाचं बंधन नाही, अगदी लहान बाळापासून तुम्ही मोठ्या म्हणजे माणसांपर्यंत हा उपाय नक्कीच आई करू शकते. तर स्वामी भक्त हो, हा छोटासा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी करून बघा आणि अनुभव घ्या. नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण हो एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. पुन्हा भेटू या नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.